त्यांच्या पक्षामध्ये अस्वस्थता 100% आहे. ती आता मोठ्या नेत्यांमध्ये आहे का आमदारांमध्ये आहे अजितदादांना स्पष्टपणे माहिती आहे. आणि ती अस्वस्थता आणि कोणावरच आपल्याला विश्वास ठेवता येणार नाही ही अजितदादांची भूमिका असल्यामुळेच घरात त्यांनी राज्यसभेची उमेदवारी दिली असं कुठेतरी आपल्याला म्हणावं लागेल. नाही तर अशा पद्धतीची चर्चा आता सुरू आहे. वाद आहे असं कोण म्हणलं? मी माझ्या भाषणामध्ये सामान्य लोकांना क्रेडिट दिलं, कार्यकर्त्यांना क्रेडिट दिलं आणि जयंत पाटील साहेबांचं भाषण आपण जर ऐकलं त्यांनी सुद्धा क्रेडिट सामान्य लोकांना आणि कार्यकर्त्यांनाच त्या ठिकाणी दिलेलं आहे. वेगळं कुठंच काही नाही झालं. पण मीडियाने वेगळी भूमिका घेतली का विरोधकांनी वेगळा अर्थ तिथं काढला, त्यामुळे कुठेतरी हे वातावरण चिघळलं असं आपल्याला म्हणावं लागेल. माझा थोडासा स्वभाव बोलत असताना स्पष्ट पणाचा असल्यामुळे कार्यकर्त्याला मी विनंती करत होतो की आपण आता हवेत जाऊन चालणार नाही, जमिनीवर राहावं लागेल, संघटना बांधावी लागेल. क्रेडिट साहेबांना आणि सामान्य लोकांना त्या ठिकाणी आपल्याला देऊन जमिनीवर राहून संघटना अजून ताकदीने वाढवत कमीत कमी 85 आमदार हे शरदचंद्र पवार या पक्षाचे त्या ठिकाणी कसे निवडून येतील आणि महाविकास आघाडी मिळून म्हणजे ज्याच्यामध्ये आपण असू आपली सत्ता या राज्यात कशी येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. येत्या काळामध्ये महायुती किती वेळ राहील हा एक फार मोठा प्रश्न त्या ठिकाणी सगळ्यांसमोर उभा राहिलेला आहे. त्यामुळे 15-20 दिवसानंतर आपल्याला महायुती दिसेल असं वाटत नाही. बजेट करतील, निधी हा दिला जाईल आणि त्यानंतर कदाचित तिन्ही पक्ष त्यांचे वेगळे होतील, कारण का 200 जागांवर भाजप लढणार म्हणजे लढणारच आहे असं ठरलेलं आहे. मग राहिले फक्त 288 राहिले, त्याच्यामध्ये 20 दादांना जाऊ शकतात, 30 शिंदे साहेबांना जाऊ शकतात आणि इतर मित्रपक्षाला बाकीचे जाऊ शकतात. ही सगळ्या गोष्टी असल्यामुळे कदाचित महायुती राहील असं वाटत नाही.